आपण अजून किती भोळसट आहोत याचा एक नमुना हा आजच्या बैठकीमध्ये मला इथे दिसतोय की मी त्या दिवशी एका शिबिराला आलो असताना मी काय म्हटलं होतं, काय सांगितलं होतं आणि कशा प्रकारची बैठक लावली. मला रायगड जिल्ह्यामधल्या पत्रकारांशी, फक्त पत्रकारांशी संवाद साधायचा होता, असू दे आता, परंतु त्याला काहीतरी एक जमीन परिषद वगैरे असल्या काहीतरी गोष्टींची नावं देऊन हे काही जाहीर करायच्या गोष्टी नव्हत्या या. बाकीचे लोक कसे हुशारीने घुसतात, कळलं का, आपल्या राज्यामध्ये, याचा नीट विचार करा. आणि आपण किती बेसावतपणे, भोळसटपणे आपण वागतो आहोत, तुम्ही ह्याचा पहिला विचार करा. ही काही जाहीर सभा नाहीये. हे तुमच्यावरती येणारं होणारं, आपल्यावरती महाराष्ट्रावरती होणारं जे आक्रमण आहे त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती, गप्पा मारायच्या होत्या, बोलायचं होतं. मी एकटा बोलतोय आणि तुम्ही काहीतरी ऐकताय हे मला हे अपेक्षितच नव्हतं मला. पण पत्रकार म्हणून मी त्या दिवशी जेव्हा माझ्याकडे काही एक मोजके पत्रकार आले होते, मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की आजही तुमच्यावरती, पत्रकारांवरती केवढा विश्वास आहे लोकांचा. तर एखादी बातमी एखादी कोणीतरी कोणाला तरी सांगितली तर तो म्हणतो नाही रे असं नाही आहे. अरे तो म्हणतो हो मी खरंच सांगतो तुला, मी पेपरमध्ये आलंय. पेपरमध्ये आलंय याचा अर्थ ती ऑथेंटिक बातमी आहे, त्याच्यावर माझा विश्वास आहे, म्हणून मी ती तुम्हाला सांगतोय. म्हणून तुमच्यावरती किती मोठी जबाबदारी आहे पत्रकार म्हणून, आणि तुम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये कोणती भूमिका निभावली पाहिजे याच्यासाठी म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती. परंतु मी आता जे समोर सगळे पत्रकार जे बघतोय, माझे बांधव भगिनी जे बघतोय, ते माझं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यातच इतके मशगूल आहेत की मी विषय कोणता मांडणार आहे याच्याशी त्यांना परवाच नाहीये की मी काय मांडतोय हे आता लगेच माझ्या चॅनलवरती किंवा छोट्याशा कुठच्या सबस्क्राईबवरती मी टाकून दिलं की माझा दिवस निघाला.
मी जे गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामधल्या पुणे शहर असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई तर झालीच, म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच, पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही. मी 10-15 मिनिटं, 20 मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे.
सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.